चे सर्व सन्माननीय वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनींनो, या साहेब पुढे मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजची पत्रकार परिषद ही प्राथमिक स्वरूपाची आहे, जेणेकरून आपल्याला प्राथमिक माहिती याच्यामध्ये देण्यात येईल. वर्ग नगर परिषद आहे, आपल्याकडे तेरा प्रभाग आहे, सव्वीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष आपल्याला निवडून द्यायचे आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की त्रेपन्न आपले मतदान केंद्र आहेत. पुरुष मतदार तेवीस हजार सातशे बत्तीस आहेत, महिला मतदार तेवीस हजार तीनशे त्रेसष्ट आहे. एकूण मतदार आपले सत्तेचाळीस हजार पंच्याण्णव आहे. आपली जी मतदार यादी आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीसच्या तारखेची आहे. जी प्रभागणी आहे एकतीस ऑक्टोबरला प्रसिद्ध झालेली आहे. आपले मतदान केंद्राची प्रसिद्धी पण सात नोव्हेंबरला झालेली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध केलेला आहे. आपल्याकडे नगर परिषदमध्येच मुख्याधिकारी साहेबांच्या कॅबिनमध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या वेळेमध्ये सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील. त्याची छाननी अठरा तारखेला सकाळी अकरा वाजेपासून करण्यात येईल. उमेदवारांना नामनिर्देशन पत्र म्हणजे उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणीस अकरा ते एकवीस अकरा या वेळेमध्ये राहील. जर अपील असेल एखाद्या छाननीमध्ये एखाद्या उमेदवाराचा अर्ज बाद ठरला आणि त्यांनी जर जिल्हा न्यायालयामध्ये अपील केलं तर मग त्या प्रभागासाठी एकवीस अकरा ते पंचवीस अकरा असा उमेदवारी मागे घेण्याचा वेळ असेल. निवडणूक चिन्ह नेमून देणे आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस अकराला प्रसिद्ध होईल. मतदानाचा दिनांक दोन डिसेंबरला राहील. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होईल. मतमोजणी तीन बारा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजल्यापासून होईल आणि मग शासनाच्या राजपत्रामध्ये दहा डिसेंबरच्या पूर्वी याचे निकाल प्रसिद्ध केले जातील. मित्रांनो, माहीत असेल की ज्या दिवशी म्हणजे चार नोव्हेंबरला माननीय राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला, तिथून नगरपालिका क्षेत्रापुरती आचारसंहिता ही सुरू झालेली आहे आणि जेव्हा निवडणुकीचे निकाल संपूर्ण जाहीर होतील तोपर्यंत ही आचारसंहिता लागू राहील. याच्यामध्ये आचारसंहितेचे पालन करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे संयुक्त दौरे होतील. सगळं संवेदनशील मतदान केंद्राची तपासणी आम्ही उद्या परवा या दोन दिवसामध्ये करण्यात करणार आहोत. त्यानंतर पोलीस स्टेशनचे प्रभारी हे सर्व मतदान केंद्रांना भेटी देणार आहेत. आवश्यक मनुष्यबळ आमच्याकडे उपलब्ध आहे. वेगवेगळ्या टीम आम्ही स्थापन करणार आहोत की ज्याच्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉड म्हणजे फिरते पथक, व्हिडिओ टीम राहणार आहे ज्याला आपण व्ही एस टी म्हणतो, आणि स्थिर पथक असणार आहे. हे दहा तारखेपासून हे सगळे पथक ॲक्टिव्ह होतील, जेणेकरून कोणी आर्थिक बळाचा दुरुपयोग करत असेल, कोणी पैसा मद्याचं वाटप करत असेल, रोख रकमेची ने आण करत असेल, याच्यावर आणि विविध ॲक्टिव्हिटीवर नजर ठेवली जाईल. नावाची यादी असते ॲबसेंट, शिफ्टेड आणि डेड, याची यादी मतदान केंद्राध्यक्षांना सेपरेट देण्यात येते. आणि माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांनी पत्रकार परिषदेमध्ये जसं सांगितलं, दुबार जे मतदार आहे त्यांना डबल स्टार लावून त्याची योग्य कारवाई आम्ही करणार आहोत. त्याच्या सूचना तर डिटेल आम्हाला मिळणार आहे.
नाही नाही तर आता तुम्ही त्या तो डबल दुबार नावाला स्टार मयत नावावर ना काय, आता आपल्या नगरपालिकेकडे तर मयत ते तर माहिती आहेच आपल्याकडे, कोण मयत झालं आहे शहरामध्ये काय ते नगरपालिकेकडे माहिती आहे.
आणि त्याची त्यांनी यादी वगळलेलीच असेल आणि जरी वगळलं नसेल तर तो येऊ शकत नाही ना मतदानाला, त्याची वेगळी सेपरेट यादी केंद्राध्यक्षाकडे असते.
नाही तर त्याच्यात आमची असं शंका आहे त्याच्यात की त्याच्यात त्या फोटोला जोडून सान काही डुप्लिकेट आधार कार्ड होऊ शकतात आणि त्याच्यावर मतदान होऊ शकतं. त्या सरकारी यादीमध्ये नाव आहे
नाही पण मयत राहील ना, आमच्याकडे माहिती आमच्याकडे माहिती मयतची राहील ना, कसं काय मतदान त्याला नाही करता येणार.
महेश फोडला गेला पाहिजे.
आमचं त्यामध्ये
ती जेव्हा आम्ही चिन्हांकित मतदान,
या संदर्भामध्ये जर ऑब्जेक्शन गेलं तर फॉर्म रिजेक्ट होणार का नाही?
एखाद्या याच्यामध्ये जर जे ऑब्जेक्शन घेतलं तर त्यांनी ते शपथपत्रावर किंवा याच्यानुसार त्यांनी आपल्याकडे द्यायला पाहिजे आणि माननीय निवडणूक अधिकारी अ, प्रांत साहेब त्याची संक्षिप्त चौकशी करणार आणि त्याच्या आधारे अ, जे काही असेल पुरावे, ऐकून घ्या, जे काही पुरावे असेल त्याच्या आधारे संक्षिप्त चौकशी होईल आणि
नाही
जो आक्षेप घेतो पुरावा मात्र त्याला द्यावा लागतो.
त्याच्यानुसार त्याला द्यावा लागतो तो.
नाही, ते तर दिला जाईल,
याच्यात एवढी
त्याची संक्षिप्त चौकशी करून
पुरावा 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 तुम्हाला सगळा दिला जाईल, पण तुम्ही जर तो फॉर्म रिजेक्ट नाही केला तर काय करायचं मग?
त्याची संक्षिप्त चौकशी करून जे कायद्यानुसार
जिल्हा न्यायालयामध्ये अपील आहे,
नाही होणार आता मग
हा,
जिल्हा न्यायालयात अपील आहे.
जिल्हा न्यायालयामध्ये अपील करू शकतात.
कोण करीन ते
त्याचं आता मग ते रेग्युलर केलं जाईल का?
ज्याने
अपील कोण करीन?
बरोबर आहे.
ऑब्जेक्शन घेतलेलं आहे करू शकतो,
त्याच्या
तुमच्याकडे जर फॉर्म भरल्याच्या नंतर मी ऑब्जेक्शन घेतली, या माणसानं सरकारी जागेवर अतिक्रमण केलेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे, तो प्रोसेस तुमच्याकडे पेंडिंग आहे.
तोही व्यक्ती घेऊ शकतो, नंतर दुसरा उमेदवारही घेऊ शकतो.
वीस वर्ष वीस वीस वर्षापासून पेंडिंग आहे नगरपालिकेकडे तो प्रश्न आहे.
पेंडिंग नाही ठेवता का, निर्णय द्यावा लागेल वीस वर्षापासून. मग हे मला माहित नाही आता.
हा, दोन हजार चार पासून त्यामध्ये मंत्री महोदय राज मंत्रालयाचे आदेश आहे, जिल्हा अधिकारी तीन आदेश आहे की कारवाई करा, पण आतापर्यंत कारवाई झालेली नाही.
आता वीस वर्ष झाले आता त्याच्यात काहीच नाही.
काहीच नाही. चार पाच वेळा रिमांडर झालेला आहे.
ही जुनी माहिती मला नाही मग ती वीस वर्ष.
तुम्ही त्यांना माहिती आहे, साहेबाला माहिती आहे, त्यांना भेटलं.